नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी all India Majlis A Ittehadul Muslimeen A I M I M Buldhana जिल्हाध्यक्ष दानिश शेख यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या वतीने बुलढाणा पालकमंत्री मकरंद पाटील यांना दोन महत्त्वाची निवेदनं देण्यात आली. नांदुरा तालुका नायगाव परिसरातील बेकायदेशीर अवैध बायोडिझेल प्रकरणात दोन युवकांचा मृत्यू झाल्याने या घटनेची एस I T स्थापन करून चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. मलकापूर नगर परिषद पाणीपुरवठा, स्वच्छता, वीज, रस्ते आदी मूलभूत सुविधांमध्ये मोठे दुर्लक्ष होत असून नागरिकांना जन्म, मृत्यू दाखल्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. रेकॉर्डची नासधूस करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून नागरिकांना आवश्यक दाखले द्यावेत. निवेदन देतेवेळी मलकापूर शहर अध्यक्ष इमरान रशीद खान, इमरान खान मौलाना तनवीर शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते, अशी मागणी करण्यात आली. एआयएमआयएमने या मागण्यांकडे शासनाने तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
दोन लोक आज मृत्युमुखी झाले.
मी आज एस पींना सकाळीच बोललोय. दुपारी आमचे डीपीसी झाले, भाऊ पण होते. एस पींना सांगितले हे बंद झालं पाहिजे. जर नाही झालं तर पुढच्या ट्रिपला मला सांगा तुम्ही किंवा भाऊ सांगतील मला, मी काय करायचं ते बघतो.
साहेब, मलकापूरला कायमस्वरूपी मुख्य अधिकारी नाहीत. पारपेठ पंचवीस हजाराचा भागी विषय, मूलभूत सुविधा नाही साहेब, थोडं लक्ष द्या.
हो, हे माहिती काही विषय नाही. हा विषयही झाला झाला आमचा.
पुढच्या मीटिंग पर्यंत साहेब मार्गी लावा, आपल्याला विनंती आहे.
ठीक, चला.